लहानपणापासून माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी खूप मोठी स्वप्न बघितली होती, पण शिक्षण पूर्ण होताच सगळी स्वप्न या ओंजळीत घेऊन शहराकडे प्रवास सुरू झाला. गावाकडे ना भविष्य, ना नोकरी, ना MIDC. आता मला गावापासून, कुटुंबापासून दूर राहावं लागतंय. पुढे माझ्या धाकट्या भावाला आणि बहिणीला देखील हेच करावं लागणार. चांगल्या भविष्यासाठी आपलं गाव सोडावं लागणार. म्हणजे ज्या आईवडिलांनी त्यांना आजपर्यंत लहानाचं मोठं केलं ते आता वृद्धापकाळात एकटे पडतील. हे खूप दुःखद आहे की महाराष्ट्रात तरुणांना नोकरी मिळत नाही. Vedanta Foxconn, Safran, IFC सेंटरसारखे मोठे प्रकल्प महाराष्ट्रातून बाहेर जात आहेत. हिऱ्यांची समृद्ध बाजारपेठ देखील बाहेर जात आहे. मग तरुणांना नोकरी मिळणार तरी कुठे? उद्योगाच्या बाबतीत नेहमीच आघाडीवर असलेला आपला महाराष्ट्र देशात आघाडीवर असायलाच पाहिजे. सरकारने प्रत्येक तालुक्यात MIDC स्थापन केली पाहिजे. त्याचबरोबर तिथे गुंतवणूक आणून त्या स्थापन केलेल्या प्रत्येक MIDC या सक्षम पद्धतीने चालवल्याही पाहिजेत. IT क्षेत्र देखील विकेंद्रीकृत करून लहान शहरांमध्ये नेलं पाहिजे. यामुळे ग्रामीण भागात रोजगार वाढेल. तेथील तरुणांना स्थलांतर करावं लागणार नाही, त्यांना त्यांचं गाव सोडावं लागणार नाही आणि तरुणांना त्यांची स्वप्न साकार करण्याची संधी मिळेल. आम्हाला रोजगार हवा आहे. आम्हाला आमच्या स्वप्नांसाठी लढण्याची संधी हवी आहे. त्यामुळे नको आता बिनकामाच्या गप्पा, आता मुद्द्याचं बोला.
सर्व युवांना आता संघर्षातून समृद्धीकडे नेण्याची वेळ आली आहे. चला, उठा आणि युवा संघर्ष यात्रेत सहभागी व्हा.